नमस्कार मैत्रिणींनो, रोज वापरासाठी मोत्याचे पेंडंट असणारे नाजूक मंगळसूत्र आज आपण पाहत आहोत. मंगळसूत्र हा एक असा अलंकार आहे जो बहुतांश स्त्रिया अगदी रोजच्या रोज वापरतात. मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये खूप डिझाईन्स मिळतात. पूर्वी फक्त त्यात वाट्या असायच्या, पण आता मात्र वेगवेगळ्या डिझाईनचे पेंडंट मिळतात आणि ते आपल्या सर्वांना आवडतात देखील. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये जे पेंडंट दाखवणार आहे ते नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. बघा, अगदी खड्यांचे किंवा मग मोत्यांचे सुद्धा देखणे पेंडंट जे आहेत ते मिळतात. त्यामुळे नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं घ्यायचं असेल तर अशा मोत्यांचे पेंडंट असणाऱ्या शॉर्ट मंगळसूत्राची खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता. त्यासाठीच बघा, एकापेक्षा एक देखणे पर्याय अशा कितीतरी प्रकारामध्ये तुम्हाला मोत्यांचं पेंडंट मिळू शकतं. थोडंसं हेवी लुक असणारं मंगळसूत्रसुद्धा याच्यामध्ये मिळतं. तर अशा मंगळसूत्रांचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. मोत्याच्या मंगळसूत्राचं अगदी नाजूक सुंदर डिझाईन, हे डिझाईन एवढं छान आहे की तुम्ही ते साडीसोबत वेस्टर्न कपड्यांवरती सुद्धा वेअर करू शकता. दोन लेअरवालं हे एक पेंडंट आहे, मोत्यांचं मंगळसूत्र आहे. तुमच्या गळ्याची शोभा वाढवणारं हे नक्कीच ठरेल. त्याच्यानंतर मोत्याच्या मंगळसूत्राचा आणखी एक हटके प्रकार तुमच्यासमोर आहे. असं युनिक डिझाईन क्वचितच कुणाकडे असेल आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. ज्यांना खूप नाजूक मंगळसूत्र आवडतात तर त्यांना हे असले डिझाईन्स नक्कीच आवडू शकतात. त्याचबरोबर पहा, हे मोत्याचं अतिशय आकर्षक नाजूक फूल, हे डिझाईन एवढं खास आहे की बघता क्षणी कोणालाही आवडेल आणि ते अगदी नवीन नवीन लग्न झालेल्या मुलींनासुद्धा ते अगदी सुंदर दिसेल. काही कॉलेज गर्ल असतील ज्यांचं लग्न झालेलं असेल किंवा कोणी ऑफिस वर्किंग वुमन असतील त्यांच्यासाठी हे पेंडंट अत्यंत सुंदर आहेत. अशा पद्धतीने मोत्याचे पेंडंट असणारे मंगळसूत्र नेहमीच trending ला असतात. असं एखादं आपल्या कलेक्शनमध्ये नक्कीच असायला हवं. तर बघा, मोत्याच्या मंगळसूत्राचं हे आणखी एक सुपर क्लासी लुक देणारं देखणं मंगळसूत्र आहे. तुम्हाला आजचे पेंडंट किंवा मंगळसूत्र जे आहे ते कसे वाटले नक्कीच कमेंट करायचे आहे. त्याचबरोबर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज मिळत असतील. धन्यवाद.